संकल्प भारत मिशन रथाला डोंगरगाव येथील ग्रामस्थांचा तीव्र विरोध. डोंगरगाव येथे आपला संकल्प भारत मिशन रथयात्रा मोदी सरकार विरुद्ध रथयात्रेला ग्रामस्थांनी तीव्र विरोध दर्शवला. भाजपचे कार्यकर्ते श्री दयाराम जिभाऊ सावंत तसेच योगेश सावंत व इतर ग्रामस्थांकडून रथयात्रेला विरोध करण्यात आला. कारण पोटाची भूक भागली नाही तर कोणाचा झेंडा धरून काय उपयोगाचा, असे ग्रामस्थांचे म्हणणे आहे. मोदी सरकारने जो तातडीचा निर्यातबंदीचा निर्णय घेतला तो चुकीचा असून आठ दिवस आधी शेतकऱ्यांना इंटिमेशन दिले पाहिजे होतं. रात्रीतून निर्यात बंद करण्यात आली. आधीच पाऊस नसल्यामुळे मोठा दुष्काळ आहे. जो भाव शेतकऱ्यांना मिळत होता तो निर्यात बंदीमुळे पंधराशे रुपये दराने कांदा झाल्यामुळे शेतकऱ्यांना फटका सहन करावा लागत आहे, असे शेतकऱ्यांचे म्हणणे आहे. किराणा महाग झाला, पेट्रोल महाग झाले, डिझेल महाग झाले, शेतीसाठी लागणारी औषधं महाग झाली, खतखाद्य पाचशे रुपये गोणी होती ती आता सोळाशे सतराशे रुपये गोणी झालेली आहे, असे दयाराम भाऊ, योगेश भाऊ व ग्रामस्थांचे म्हणणे आहे. ग्रामस्थांनी मोदी सरकारला इशारा पण दिलेला आहे, जर निर्यात बंदी मोकळी केली नाही तर दोन हजार चोवीसला येणाऱ्या इलेक्शनला फार मोठा झटका मोदी सरकारला सहन करावा लागणार आहे. तसेच कार्यक्रमाला वैद्यकीय पशु अधिकारी, आरोग्य विभागाचे कर्मचारी तसेच पंचायत समितीचे विस्तार अधिकारी, ग्रामसेवक, सरपंच, उपसरपंच तसेच गावातील प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. एस नाईन टीव्ही प्रतिनिधी श्री अनिल सावंत, डोंगरगाव.
मी दयाराम जिभाऊ सावंत, डोंगरगाव, तालुका देवळा, जिल्हा नाशिक, महाराष्ट्र येथील रहिवासी, एक शेतकरी कुटुंबातील तरुण असून सर्वप्रथम ज्या मोदी सरकारचा डामडोरा गावगाव पिटला जातोय त्याच्या विरोधात एक भाजपचा कार्यकर्ता असून आज त्या विरोधात उभा आहे. कारण पहिले पोटाला मिळालं तर झेंडा घेऊन फिरता येईल, जर पोट उपाशी मरत असेल तर तो कुणाचाही झेंडा हाती नको. पहिले पोट आणि मग नंतर सगळ्या गोष्टी आहेत. तर या पद्धतीने जर शासनाने किंवा मोदी सरकारने अचानक शेतकऱ्यांना दोन पैसे मिळत असताना कांद्याचे भाव रात्रीतनं पाडले आणि जो ट्रॅक्टर साठ हजारचा, पन्नास हजारचा, सत्तर हजारचा बसत होता तो पंचवीस हजारावर आणला आणि आमचा शेतकरी राजा डोळ्यातनं आसू यायला कारणीभूत झाला. ज्या मोदी सरकारने सांगितलं होतं की मी महाराष्ट्राचा, नाशिक जिल्ह्याचा कांदा खाल्लेला आहे, मला या कांद्याची नमकची शपथ की मी शेतकऱ्यांच्या डोळ्यात आसू येऊ देणार नाही आणि त्यांचं शेतकरी धोरण आहे, प्रत्येक बाबतीत शेतकऱ्याच्या विरोधी धोरण असल्यामुळे आम्ही या रथाचा आणि या मोदी सरकारचा या ठिकाणी तिरस्कार करत आहोत. आम्ही या कार्यक्रमामध्ये कुठलेही गावकरी सहभागी नाहीत एवढं या ठिकाणी नमूद करतो. जर शासनाने या धोरणांमध्ये बदल केला नाही तर दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत त्यांना पूर्णपणे उलटल्याशिवाय शेतकरी राहणार नाही अशी या ठिकाणी ग्वाही देतो आणि थांबतो. जय जवान, जय किसान.
योगेश भगवान सावंत, डोंगरगाव. ही मोदी सरकारची आम्ही ही योजना आणलेली आहे. तर माझं एकच मत होतं, मोदी सरकारऐवजी मोदी हिटलर नाव टाकून ही गाडी फिरवायला पाहिजे होती. कारण ज्यावेळेस मोदी पहिल्यांदा आम पंतप्रधानसाठी उभे राहायला आले होते, त्यावेळेस त्यांनी नाशिक जिल्ह्यात सांगितलं होतं की मी या नाशिक जिल्ह्याचा कांदा खात खातलेला आहे, या शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी येऊ देणार नाही. तर पूर्ण विरोधी सत शेतकरी विरोधीच पूर्ण धोरण राबवलेले आहे मोदींनी. आतापर्यंत एक पण चांगलं काम केलं केलेलं नाही. सत्तर रुपयाचं पेट्रोल एकशे आठ रुपये केलं, नव्वद रुपयाचं आज साठ रुपयाचं डिझेल नव्वद रुपये केलं. त्याच्यामुळे आम्हाला हा रथाची काही गरज नाही. आमच्या मनात जे आहे आम्ही ते शेतकरी वर्ग करणार आहोत.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.